श्री स्वामी समर्थ भक्तांनो, तुमचं सगळ्यांचा मनापासून स्वागत आहे. स्वामी म्हणतात, वेळ आणि संयम ठेवा, तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यात मार्ग सापडणार आहे. स्वामी गुरुमाऊली हेच आपले स्वामी समर्थ आहे. प्रत्येक वेळी गुरु आपल्यासोबत राहू शकत नाही, त्यामुळे आपले जे गुरु आहेत स्वामी समर्थांनी आपल्याला धीर येण्यासाठी, संकटाचा सामना करण्यासाठी त्यांनी तारक मंत्र दिलेला आहे. स्वामी म्हणतात, कोणीही आपल्यासोबत काहीही वाईट करो, आपल्याला फक्त आपल्या गुरुमाऊलीवरती, आपली स्वामी समर्थावरती विश्वास ठेवायचा आहे. त्याचप्रकारे विश्वास ठेवून एका ताईंचा असा अद्भुत चमत्कार, अद्भुत अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आज. तर चला, श्री स्वामी समर्थ यांचा अनुभव आपण चमत्कारिक अनुभव असा पाहणार आहे. मुंबई येथील सौ करुणा, आत्ता 5 एप्रिलची गोष्ट आहे, त्यांनी फोन करून सेवेचा अनुभव सांगितला आहे. त्यांनी सांगितलं आहे की त्यांना स्वामी महाराजांची जी केलेली सेवा आहे ते किती पुण्यदायी, फळदायी झालेला आहे. 8च दिवसापूर्वी मुंबई वाकोला येथून सौ करुणा प्रश्न विचारतात की माझ्या 11 वर्षाच्या मुलीच्या कानाचे दुखणे आहे, ते काही थांबत नाही, अनेक वर्षापासून चालू आहे, ते कान सतत दुखत असतं, तिला कमी जास्त ऐकायला येत आहे व डॉक्टरांनी तिला आता कानाच्या पडद्याचे ऑपरेशन करायचे लागले असे सांगितले आहे. त्यातला धोका पण असा सांगितला होता की तिची ऐकण्याची क्षमता कमी होत चालली आहे. याचा परिणाम म्हणून तिला पुढे कायमचे बहिरेपणा येऊ शकते व तसेच ऑपरेशन खूप रिस्की आहे. जर सक्सेसफुल झाले तर ठीक, नाहीतर पडदासुद्धा खराब होऊन कायमचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि त्यासाठी 6 लाख रुपये एवढा खर्च सांगितला होता. आता मिडल क्लास फॅमिलीसाठी रक्कम खूप मोठी आहे. अशा स्थितीत काय करावे हेच त्यांना सुचत नव्हते. ऑपरेशन करावं म्हटलं तर जोखीम होती व न करावं म्हटलं तर प्रश्न वाढत चालला होता. त्यांना या कर्णविकारावर दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातील आपल्या परमपूज्य गुरुमाऊली यांनी सांगितलेली कानविकारावरील विशिष्ट मंत्राची अभिमंत्रित तीर्थसेवा दिली होती. त्यांना जी सेवा दिली त्यांनी केली. स्वामी सेवा असो, शंकराच्या पिंडीवरील अभिषेक असो, स्त्रोत असो, मंत्रसेवा असो व गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथील आयुर्वेदिक संशोधन विभागात तयार केलेले कानाच्या विकारावरील बिल्व तेल औषधी तिच्या कानात टाकण्यास सांगितले होते. आणि 8व्या दिवसातच त्यांना पुन्हा एकदा डॉक्टरांकडे टेस्ट केल्या. आज त्यांना डॉक्टरांचा असं चमत्कारच वाटा की रिपोर्ट जे काही मिळाले आहे ते सगळे नॉर्मल आहेत आणि त्या काही दिवसातच ती ठणठणीत बरी होईल. त्यांना प्रचंड आनंद झाला असं. आणि श्री स्वामी समर्थ सेवेवरील श्रद्धा आणि जे भक्ती आहे त्यांची सगळ्यांची वाढलेली आहे. त्यांच्या परिवारामध्ये सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे. कारण अनुभव सांगताना तर ते ताईंच्या डोळ्यात अक्षरशः एवढे पाणी होते, ते खूप रडत होत्या सांगताना, कारण त्यांना खूपच आनंद वाटला आणि खूप असं काहीतरी चमत्कार होऊन गेलेला आहे असं त्यांना भास झाला. भास झाला म्हणजे नक्कीच झालेला आहे. श्री स्वामी समर्थ स्वरूपी परमपूज्य गुरुमाऊली यांच्याप्रती अत्यंत श्रद्धा विश्वास ठेवून त्यांनी दिलेली सेवा केली, औषध घेतले व त्यांचे लाखो रुपये आज वाचले आहे. आणि त्याचप्रकारे जो रिस्की ऑपरेशन होता तो सुद्धा स्वामींच्या कृपा आशीर्वादाने टळले आहे. तर असं ही चमत्कार जे आहे त्या करुणाताईसोबतसुद्धा म्हणजे त्यांच्यासोबत जे घडलेलं आहे ते आपल्यासोबतसुद्धा घडू शकतो. आपणही करुणाताई प्रकारे मनाने श्रद्धा करा, विश्वास ठेवा स्वामीवरती. तुम्ही जर कोणाला वाईट कोणाचं केले नाही तर तुमचंसुद्धा कधीच वाईट होणार नाही. स्वामींच्यावरती विश्वास ठेवा, गुरुमाऊलींवरती विश्वास ठेवा, कारण ते स्वतः वचन देत असतात आपल्याला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.